मित्रांनो, आपण ज्योतिषशास्त्र समजून घेताना ज्योतिषशास्त्रामधील 12 राशीचा आपण काय करतोय, अवलोकन करतोय. त्या 12 राशीमधील आपण 3 राशी समजून घेतलेल्या आहेत. आता आपण चौथी राशीकडे वळूया. चौथी रास कोणती आहे तर कर्क रास. या कर्क राशीची आपण माहिती घेऊया आणि त्याबरोबर मी तुम्हाला या कर्क राशीच्या एका जातकाचीही गोष्ट सांगणार आहे, ती गोष्टही तुम्ही ऐका. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आपण सनातनचं वास्तव बघतोय आणि सनातनचं वास्तव बघताना आपण ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे हे आपण समजून घेतोय आणि आपल्या लक्षात आलेलंच आहे. ज्योतिषशास्त्र हे खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र याच्यावरती आधारित आहे आणि त्या जोडीला निसर्गाचाही भूगोलाचाही विचार केला जातो, भौगोलिक परिस्थितीचाही विचार केला जातो. मित्रांनो, आपण या अगोदर 12 राशीमधील 3 राशींचं आपण माहिती घेतलेली आहे. आता आपण चौथ्या राशीकडे वळूया. चौथी रास कोणती आहे ती कर्क रास. मित्रांनो, कर्क रास, कर्क म्हटलं की खेकडा डोळ्यासमोर येतो. कर्करोग, कर्करोग दाखवताना सदा खेकडाच दाखवतात, तसाच ही कर्क रास आणि त्याचं बोधचिन्ह आहे काय आहे तर खेकडा. आणि ही जलतत्वाची रास आहे मित्रांनो. त्याचं तत्व कोणतं आहे, जलतत्व आहे. मित्रांनो, त्याबरोबर ह्या राशीचा जो स्वामी आहे, स्वामी ग्रह आहे, तो ग्रह आहे चंद्र. म्हणजे चंद्राचा प्रभाव या राशीवरती पडलेला असतो. मित्रांनो, ह्या राशीचा जर आपण स्वभाव बघितला, ह्या राशीचा जर स्वभाव बघितला तर ह्या राशीचा स्वभाव चंद्राप्रमाणे, पाण्याप्रमाणे आणि त्या खेकड्याप्रमाणे असणार. म्हणजे बोधचिन्ह आहे ते का त्याला दर्शवलं आहे, कारण ते स्वभाव गुणधर्म आहे. ते तत्व, त्या तत्वामुळे जलतत्व म्हणा, वायुतत्व म्हणा, भूमितत्व म्हणा, आकाशतत्व म्हणा, हे जे तत्व आहेत त्या तत्वामुळे त्या व्यक्तीच्या, त्या जातकाच्या जीवनात त्याचं कसं असते, स्वभाव गुणधर्म निर्माण होतो. तसाही ह्या राशीवरती सुद्धा ह्या सर्व गोष्टींचाही प्रभाव आहे, म्हणून त्या काही गोष्टी सांकेतिक स्वरूपात दाखवल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, ही जी रास आहे एक प्रेमळ आहे, मातृत्वाची रास आहे. मातृत्वाचे म्हणजे आपण जर बघायला गेलं तर हृदयाकडून ती विचार करते. मित्रांनो, विचार हा हृदयाकडून होत नाही, तो मेंदूतूनच होतो, पण आपण म्हणायला गेलो तर हा हृदयाकडून विचार केला जातो असं म्हणायला हरकत नाही. मातृत्वाची रास आहे म्हणजे थोडक्यात त्याच्यात स्त्रीतत्व आहे.
एखाद्या स्त्रीमध्ये कसं मातृत्व असते, जर ती एखाद्या महिलेची जर रास असेल तर ह्या राशीचा जातक जर महिला असेल तर उत्तम प्रकारे या राशीचा तुम्हाला त्याच्यात गुणधर्म दिसून येईल स्त्रीतत्वाचा, म्हणून मातृत्वाचा. आणि कार्यरत आहे ही रास, कशी कार्यरत आहे, काम घेतल्यानंतर ती त्या कामाची पूर्तता होईपर्यंत, ते पूर्णत्वास जाईपर्यंत ती थांबत नाही. आणि एकदम चपळ चपळ रास. जसा खेकडा कशी, खेकडाची वृत्ती कशी, तो इकडे थोडा तिकडे थोडा तर पळत राहतो आपल्या भक्ष्यासाठी किंवा आणखीन भीतीपोटी, आणखीन कुठले कारणापोटी तो पळत राहतो, असा चंचल. ही रास कशी आहे? चंचल आहे, मनानेही चंचल आहे आणि वृत्तीनेही चंचल आहे. त्यामुळे कामामध्ये सुद्धा एक वेग असतो, वेगाने ती कामं पूर्ण करते आणि त्या कामामध्ये ती लगन देऊन म्हणजे अगदी मनापासून ती कामं पूर्ण करते. मित्रांनो, ह्या राशीचा जर जातक स्त्री असेल तर त्याचा प्रभाव इतरांवरती चांगल्या प्रकारे पडतो. इतर लोक त्यांना ॲक्सेप्ट करतात कारण त्याच्या स्त्री तत्व दिसतं. आणि जर पुरुष असेल तर थोडंसं मन त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलतो. अरे काय बायकी स्वरूप कशाला, एका महिलेसारखा का वागतोस, एका स्त्रियेसारखा का वागतोस, एवढं तुझं हृदय कसं विरघळते, हृदय कसं तुझं द्रवून जाते, असं त्याच्याकडे बघितलं जाते. कारण तिचं जे तत्व आहे हे कसलं आहे, स्त्री तत्व आहे, मातृतत्व आहे. मित्रांनो, आपण आता गोष्टीकडे वळूया आणि राहिलेली माहिती, त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याचे दुर्गुण, ह्या सर्व गोष्टीचा आपण पुढच्या भागामध्ये घेऊ. कारण काय होते, व्हिडिओ विस्तृत होत होतो, वाढत जातो, मोठा होतो आणि मग ऐकणारा थोडासा कंटाळतो. असं बऱ्याच जणांनी मला त्याबद्दल हे केलेलं आहे, इशारा दिलेला आहे, साहेब थोडासा व्हिडिओ छोटे बनवा. त्यामुळे मी हे आटोपतं घेतो आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण उरलेली माहिती घेऊ. मित्रांनो, आपण आता गोष्टीकडे वळूया. मी तुम्हाला म्हणालो की कर्क राशीच्या जातकाबद्दल तुम्हाला गोष्ट सांगेन. मी तुम्हाला एका जातकाची गोष्ट सांगतोय, ती आहे स्त्री. ह्या राशीची, राशीचे जो जातक आहे ती आहे स्त्री आहे.
मी कोणाचाही नामोल्लेख करणार नाही, कोणाच्याही माहिती देणार नाही, कारण कसं आहे, आपल्याला कोणाला दुखवायचं नाही आहे किंवा कोणाचा अपमान नाही करायचा आहे. म्हणून यापूर्वीसुद्धा मी कोणाचाही उल्लेख केलेला नाही आहे, नावाचा उल्लेख, त्याच्या गावाचा उल्लेख, आणखीन कुठलाही उल्लेख केला नाही आहे, कारण आपल्याला कोणाला दुखवायचं नाही आहे. मित्रांनो, ही जी रास आहे या राशीचा जो जातक आहे ती आहे स्त्री, म्हणजे जी गोष्ट तुम्हाला सांगतोय ती, आणि त्यामुळे त्याच्यात मातृत्व तुम्हाला कसं आहे तेही दिसून येईल. स्त्री आहे आणि ती कर्क राशीची आहे. मित्रांनो, त्या स्त्रीचं अगदी बालपणापासून जर मी अभ्यास जो केला आहे, जी माहिती मिळवली आहे, कारण ह्या जातकाचा जो पती आहे तो माझा मित्र आहे, त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. त्याच्या आयुष्यात काही उलथापालथी झाल्यात म्हणून त्यांनी संपर्क साधला आणि याच्यावरती मला उपाययोजना करायला सांगितले, उपाययोजना मागितल्यात, काय करता येईल आमच्या वैवाहिक जीवनात, त्यासाठी तो मला माझ्याशी त्यांनी संपर्क साधला होता, म्हणून हा विषय माझ्याकडे आलेला आहे आणि त्यानुसार ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे. मित्रांनो, ह्यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलं आहे, मी कुठलंही काम ज्यावेळी हातात घेतो, कुठलंही असो, फक्त ज्योतिषशास्त्रात नव्हे, वास्तुशास्त्रात नव्हे, मी कोणतंही काम हातात ज्यावेळी घेतो, म्हणजे मी स्वतः कोण आहे, आर्किटेक्ट आहे, मी एक डेव्हलपर आहे, इंटिरियर डिझायनर आहे, मी कोणतंही काम घेतो त्यावेळी त्याच्या मुळापर्यंत पोचतो, कारण मला जे काही द्यायचं आहे समोरच्याला ते 100% द्यायचं आहे. त्यामुळे माझ्या फर्मचं नावसुद्धा आहे, माझं जे फर्म आहे, माझी जी व्यवसायाचं नाव आहे ते सुद्धा आहे पूर्तता. पूर्तता म्हणजे तुमच्या स्वप्नाची पूर्तता. मग जर तुमच्या स्वप्नाची पूर्तता मला करायची असेल तर मला अगदी मुळापर्यंत जावं लागते, तळागाळापर्यंत जावं लागते आणि पूर्ण माहिती काढून त्याच्यावरती मी तुमच्यासमोर काही गोष्टी मांडतो आहे. कारण याचा फायदा, हे जी माहिती काढण्याचा जो माझ्याकडे एक गुण निर्माण झाला आहे ना, कारण मी पोलीस खात्याशी काही एक वर्षभर संलग्न होतो, त्यामुळे मला तिथला एक ज्ञान आहे. दुसरं मी याचं ॲडव्होकेट म्हणजे कायद्याचं ज्ञान मिळवलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक शिक्षक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळे लहान मुलांच्या मनावरती काय परिणाम होतात, मानसशास्त्र याचा चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा जो माझ्यावरती ह्या गोष्टीचं जे ज्ञान आहे, अभ्यास आहे, त्याचा मला फायदा प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये होतो. मित्रांनो, त्यामुळे याचासुद्धा मी हे जे काम हातात घेतलं त्या माझ्या मित्राचं, त्यावेळी मी पूर्णपणे त्याच्या मुळापर्यंत पोहोचलो. मित्रांनो, तुम्हाला जे काय मी आता सांगतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, मी जे काय माझी मतं प्रकटीकरण करतोय, मतं मांडतोय, तुमचा काय विचार आहे, माझ्याबद्दल काय विचार आहेत, माझ्याबद्दल काय शंका कुशंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. मी जर तुम्हाला खोटी माहिती देत असेल किंवा चुकीची माहिती देत असेल किंवा चुकीच्या प्रकारे मी तुम्हाला गाईडलाईन्स करत असेल, मार्गदर्शन करत असेल तर तुम्ही मला कृपया करून कमेंट बॉक्समध्ये सांगा, कळवा. जर ते चूक नसेल तर मी तुम्हाला त्याचं फोड करून त्याची उत्तरसुद्धा देऊ शकेन पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, ह्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. ही जी ह्या राशीची जी जातक आहे, आता ह्या जातकाला आपण नाव देऊ. तर यांची जी अध्याक्षर आहेत या नावाची, ही कुठली आहेत? ह, ही, हे, हु, ड अशी अध्याक्षर आहेत. आपण ड अक्षर घेऊ आणि त्याला नाव देऊ डुलाबाई. त्या जातकाला नाव देऊ डुलाबाई. ही जी डुलाबाई आहे ती तिच्यात मातृत्व आहे, कारण ती ह्या राशीची आहे, कर्क राशीची आहे. अगदी ओथंबून मातृत्व भरलेलं आहे. मित्रांनो, तिच्या बालपणीच तिच्या वडिलांचं देहवासन झालं आणि पूर्ण जबाबदारी तिच्यावरती आणि तिच्या भावावरती आली, कारण मुलींमध्ये ती मोठी आहे आणि भावांमध्ये त्याचा मोठा भाव आहे. ह्या दोघांवरती जबाबदारी आली वडिलांचं देहवासन झाल्यानंतर. आता भाऊ तिचा घराबाहेरचं सर्व बघत होता, म्हणजे व्यवसाय, कामधंदे, नोकरी बिकरी सर्व. हा भावाने तो एक आपलं कार्य उचललं होतं, तो इमानी इतबाराने ती गोष्ट करत होता. पण आता घर सांभाळून घ्यायचं आहे, घर सावरायचं आहे, तर ही जबाबदारी त्या डुलाबाईवर आली. आणि ही का आली? तर आपल्या नवऱ्याच्या देहांतानंतर, ज्यावेळी आपल्या नवऱ्याचा देहांत झाला, म्हणजे त्या डुलाबाईच्या वडिलांचा देहांत झाला, त्यावेळी त्याच्या आईवरती, म्हणून मी म्हणालो आपल्या नवऱ्यांचं म्हणजे तिच्या आईबद्दल बोलतोय मी. तिच्या आईने मनात धसका घेतला आणि तिला वाताचा झटका आला आणि त्या वाताच्या झटक्यामध्ये तिच्या हातापायाची बोटं वाकडी झाली, हातपाय वाकडे झालेत. फक्त हाताची बोटं वगैरे नव्हे तर हातपाय वाकडे झाले होते. तो जो झटका येऊन गेला, जसं हृदयविकाराचा झटका येतो, जसं अर्धांगवायूचा झटका येतो, तसं वाताचाही झटका येतो. तीव्र झटका आला आणि तिचे हातपाय वाकडे झाले. पण हळूहळू तिला पूर्वस्थितीत आणलं ह्या डुलाबाईने.
मित्रांनो, त्यावेळी हा सर्व भार तिच्यावरती आला. आपल्या घराचं संगोपन करणं, घरामधील सर्व गोष्टी बघणं, म्हणजे किचनपासून स्वयंपाकघरापासून पूर्ण घर सांभाळणं, ही जबाबदारी त्या डुलाबाईवर आली. आणि त्यामुळे तिच्या शिक्षणावरतीही परिणाम झाला. त्यामुळे ती जास्त शिकू शकली नाही आणि मुळात तिला आवड पण नव्हती शिक्षणाची, ही एक दुसरी गोष्ट आहे. पण शेवटी तिच्यावरती तो भार आला, ओझं आलं आणि तिने ते इमाने इतबाराने पूर्ण केलं. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण ही राशीचा जो स्वभाव गुणधर्म आहे तो मातृत्वाचा आहे. तिने आई म्हणून आपल्या कुटुंबाला एक आधार दिला, आई म्हणून आपल्या कुटुंबाला आधार दिला, आपल्या आईची सेवा केली, आपल्या आईला बऱ्याच अंशी तिने योग्य स्थितीत आणलं, औषधोपचार करून, देखभाल करून. हातपाय सरळ झालेत, पण काही अंशी तिची बोटं वाकडीच राहिली. त्यामुळे काम करतानाही तिला ते जमत नव्हतं, वस्तू पकडायला, वस्तू हाताळायला तिला जमत नव्हतं. मग जेवणापासून भांडी धुणी सर्व करेपर्यंत सगळं जबाबदारी ह्या डुलाबाईवर आली. मित्रांनो, ह्या परिस्थितीमध्ये ती आपल्या भावंडाचाही बघते, आपल्या भावंडांचाही बघते अगदी मुलाप्रमाणे. आणि स्वयंपाकात ही हुशार, स्त्रीतत्व असल्यामुळे, जलतत्व असल्यामुळे ह्या राशीमध्ये एक महिलेचं स्वरूप आहे. त्यामुळे महिलेचे जी सगळे गुणधर्म आहेत ह्या राशीमध्ये असतात. मग ती स्वयंपाक उत्तम करत होती आणि आपल्या भावंडांना विविध प्रकारचं काय पदार्थ बनवून ती घालत होती. त्यामुळे तिने आपल्या भावंडांचंही प्रेम संपादित केलं. अगदी सगळं व्यवस्थित चालू होतं, सुरळीत चालू होतं. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीच्या दरम्यान तिच्या विवाहाचा प्रश्न निर्माण झाला. कारण विवाहाच्या वयाची ती झाली होती, 25-26च्या आसपास ती होती त्यावेळेला तिचा विवाह झाला त्यावेळेला, म्हणजे त्याच दरम्यान तिच्या विवाहाचीही चर्चा सुरू झाली. मग कुठले नातेवाईक तिच्यासाठी स्थळ शोधतायत, कुठले मित्रमंडळी स्थळ शोधतायत, कुठे मॅरेज ब्युरोमध्ये, कुठे आणि असं त्यांनी सर्व विषय सुरू आहे. कारण आई तिची हतबल होती. आई ती काय बाहेर जाऊन कोणाला जाऊन भेटून येऊन जाऊ शकत नव्हती, पण जेवढं काय तिला जमत होतं तेवढं आईने सुद्धा त्याच्यासाठी योगदान दिलं.
आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये, अशा नकारात्मक परिस्थितीमध्ये, कारण कमी वयामध्ये असताना, म्हणजे ती मला वाटते 8वी 9वीला असेल, 10वीला असेल काहीतरी, ह्या दरम्यान 9वी 10वीच्या आसपासच तिच्या वडिलांचं देहवासन झालं होतं. म्हणजे वयामध्ये तेवढी तिला समज नव्हती, पोख्तता नव्हती, आणि तरीसुद्धा तिने हा सर्व डोलारा, हा सगळा भार उचलला. आणि काही दिवसानंतर तिचं एका ठिकाणी स्थळ जमलं. एक स्थळ तिला चालून आलं. मॅरेज ब्युरोमधून ते स्थळ जुळलं. आता ते स्थळ जुळल्यानंतर दोघांची आता बोलणी करायची आहे. तर बोलणीसाठी तिचे भावंड त्या नवरदेवाच्या घरी गेलेत, त्या मुलाच्या. आणि हा जो नवरदेव आहे त्याची भावंड किंवा त्याची आई, त्याचे कुटुंबीय तिच्या घरी गेलेत आणि बोलणी चालणी सुरू झाली. पण त्या अगोदर अशी एक घटना घडली, म्हणजे हे सुरू करायच्या अगोदर, कारण हा विवाह त्यांचा मॅरेज ब्युरोमधून ठरला होता. तर ज्या मॅरेज ब्युरोमध्ये त्यांची हे ठराव झाला होता तिथे अशी एक घटना घडली की तो जो हे आहे तिचा नवरा, म्हणजे भावी नवरा, त्यावेळीचा भावी नवरा म्हणजे लग्न होण्यापूर्वीचा, तर त्यांनी तिथे नाव नोंदवलं होतं, आपल्या बहिणीसाठी तिथे नाव नोंदवलं होतं आणि त्या निमित्तानं तिथे ते जात होता. आणि त्याच दरम्यान त्या मॅरेज ब्युरोच्या जी संचालिका होती तिच्याशी त्याचंही चांगलं नातं घट्ट जुळलं होतं. त्यामुळे तिने त्याला अगदी आपलेसेपणाने हे स्थळ सुचवलं की बघा, ही सुद्धा जसं तुम्ही माझ्यासाठी जवळचे आहात, तुमच्याबद्दल मला आत्मीयता आहे, तसं हे स्थळसुद्धा तुम्ही बघा, तुमच्यासाठी, तुमच्या बहिणीसाठी तुम्ही बघताय तर तुमच्यासाठी ही स्थळ बघा. आणि त्याप्रमाणे ते स्थळ तिने त्यांच्यासमोर पुढे केलं. आणि त्या दरम्यान त्याच्या घरी, त्या मुलाच्या घरी विचार चालू होते, बहिणीच्या लग्न करायच्या अगोदर घरात एक सून आली तर घर सांभाळेल म्हणून तूही लग्न कर म्हणून. पण नाही होय नाही होय म्हणता म्हणता त्यांनीही ती तयारी दर्शवली.
आणि ती जी मॅरेज ब्युरोची संचालिका ती होती, मालकीण होती, तिने हे स्थळ सुचवलं. तिने अगदी तिची रसभरीत वर्णन केलं, तिच्याबद्दल अगदी खूप गोडवे गायलेत. त्यामुळे त्यांनीही विचार केला, ठीक आहे, आज नाही उद्या करायचंच आहे आणि अशा प्रकारे जर ही असेल, हे स्थळ असेल तर आपल्याला काय स्वीकारायला का हरकत नाही. आणि त्यांनी आपली सहमती दर्शवली. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तिची माहिती घेऊन तो तिथून आपल्या घरी आला. आपल्या बहिणीसाठी तो स्थळ शोधत होता. त्याच्या बहिणीसाठी त्याने अनेक ठिकाणी त्याची नोंदणी केली होती, अनेक आपल्या नातेवाईकांबरोबर तो चर्चा करत होता, सर्व गोष्टी आहे. पण आता स्वतःच्या लग्नाची विषय सुरू झालेला आहे. त्या मुलीच्या म्हणजे त्या डुलाबाईच्या कुटुंबाशी चर्चा करायची आहे. त्यांनी निर्णय घेतला की बाबा सर्व मी चौकशी करेन माझ्या हिशोबाने, आणि तो निर्णय घेतला त्याने. आणि त्यांनी त्या मुलीशी संपर्क साधला. म्हणजे त्यांनी त्यावेळेला निर्णय घेताना आणखीन एक गोष्ट केली, कारण तिथून आणखीन काही स्थळांची सुद्धा त्यांनी टिप्पणी घेतल्या होत्या. कारण की एकच नव्हे, आणखीन काही स्थळ आता करायचंच आहे तर आपण 4-5 स्थळं आपण तिथून टिप्पणी घेऊया. आणि त्याप्रमाणे त्यांनी सुरुवात केली आणि हा सर्व प्रपंच मांडला. मित्रांनो, त्यांनी ह्या डुलाबाईशी संपर्क साधला. म्हणजे ज्यांनी मला हे काम माझ्या हातात सोपवलं होतं त्यालाही आपण नाव देऊया, त्यालाही नाव देऊया आपण संदेश. त्या संदेशने जे माझ्याकडे काम सोपवलं होतं त्यांनीही संदेशनी सुरुवात केली आपली जुळवाजुळवी करायची, म्हणून त्यांनी त्या डुलाबाईशी संपर्क साधला आणि तिला फोन केला. म्हणजे सुरुवात इथून झाली. त्यांनी ही गोष्ट जी सांगितली मला, पहिली सुरुवात, पहिली बोलाचाली जी झाली त्यांची ती इथे झाली. त्यांनी फोन केला आणि तिला विचारलं, हे काय एवढे दिवस कळवलं आहे तुम्ही, काय उत्तर दिलं नाही म्हणून तुमच्याकडे माझी माहिती पोचली असेल तर. तिथून उत्तर आलं आणि ते उत्तर उद्धट होतं. हे काय उत्तर होतं? काय एवढी काय घाई चालली आहे तुम्हाला, एवढी कसली घाई चालली आहे? माझा भाऊ आता नाही आहे, माझा भाऊ बाहेरगावी गेला आहे, तो आल्यानंतर मी बोलेन आणि तुम्हाला फोन करेन. पण ह्यांनी बरेच दिवस वेळ गेल्यामुळे त्यांनी चौकशी करण्यासाठी फोन केला होता, पण बोलण्याची पद्धत ही चुकीची होती. तो एकदम विचलित झाला. काय काय बोलते ही, काय लग्न करायच्या अगोदरच हिची भाषा ही अशी आहे, लग्न झाल्यानंतर कशी असेल, असा विचार करून त्यांनी तो फोन ठेवून दिला.
आणि शांत राहिला. काही दिवसानंतर तो त्या मॅरेज ब्युरोमध्ये गेला होता आणि त्या संचालकीबरोबर त्यांनी संवाद साधले. काय तुम्ही स्थळ दिलं आणि काय अगदी तिच्याबद्दल तुम्ही रसभरीत वर्णन केलं होतं आणि अशी उद्धट बोलते ती. मी कशासाठी फोन केला होता, बरेच दिवस झालेत, आठवडा 15 दिवस झालेत संपर्क साधून, तुम्ही काही उत्तर दिलं नाहीत. पुढे काय करायचं आहे, पुढे सरकायचं आहे की नाही सरकायचं आहे, यासाठी मी फोन केला होता. ती सांगू शकली असते ना, बाबा माझा भाऊ नाही आहे, आल्यानंतर आपण बघूया म्हणून. पण तुम्हाला एवढी घाई काय झाली आहे, एवढे काय उतावळे झाले आहेत, ही काय भाषा झाली का? त्यामुळे तीसुद्धा नाराज झाली आणि हा म्हणाला ठीक आहे, हा विषय सोडून द्या, मला काय ह्या व्यक्तीशी काय सलोखा नाही आहे, ह्या व्यक्तीशी काय मला संबंध जोडायचे नाही आहेत. आणि तिथे विषय त्यांनी त्याच्या विषयावरती काट मारली. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे त्यांनी काट मारली त्या विषयावरती. आता हिच्या पुढची गोष्ट आहे ना, हे तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पुढे काय घडलं, पुढे मग ते एकत्र कसे आलेत, काय झालं काय नाही झालं, हे तुम्हाला मी पुढच्या भागात सांगेन. मित्रांनो लक्षात घ्या, स्वभाव गुणधर्म काय असतो. अमुक एक रास असली म्हणून त्याचा स्वभाव गुणधर्म हा आहे असं होत नाही, कारण त्या राशीबरोबर त्याची लग्न रास ही बघितली जाते. तर आपण पुढच्या भागामध्ये हिची लग्न रास कोणती आहे ही समजून घेऊ. म्हणजे तिचा स्वभाव असा कसा झाला, असा कसा आहे, कसा त्याच्यात दुर्गुण निर्माण झालेत, अवगुण निर्माण झालेत, ते मी तुम्हाला सांगू शकेन. मित्रांनो, हे जे काय मी तुम्हाला माहिती देतोय एखाद्या राशीबद्दल, ह्या विज्ञानाबद्दल जी माहिती देतोय, ज्योतिषशास्त्र ह्या विज्ञानाबद्दल, ती देताना तुम्हाला मी ह्या राशीचा स्वभाव, त्याच्या ग्रहाचा प्रभाव, त्यांच्यावरती पडणारा ग्रहांचा प्रभाव आणि तुम्हाला एक गोष्टही सांगतोय का, त्या गोष्टी रूपात तुम्हाला कळेल कसं काय त्या ग्रहांचा प्रभाव पडतो आणि त्यामुळे माणसं कशी भरकटतात किंवा कसं योग्य रीतीला योग्य दिशेने जातात. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार तुम्हाला पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.